मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. आधुनिक काळात दान देण्याच्या गोष्टींच्या यादीमध्ये विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टींचा समावेश असतो. याशिवाय घरातील आणि गावाच्या मंदिरातील देवाला तीळ तांदूळ वाहतात. सुगडात गहू, ऊसाचे तुकडे, हळकुंडे, कापूर, बोर इत्यादी वस्तू घालून ते दान देण्याची प्रथा आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी आपले भाग्य उजळवण्यासाठी राशीनुसार काही उपाय केले जातात. या उतरण्यात राशीनुसार दान केल्यास लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्ही मालामाल देखील होऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या मकर संक्रांतीला राशीनुसार अशा कोणत्या वस्तू आपण दान कराव्या जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास, दुःख, दोष, दारिद्र्य आहे तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर लक्ष्मी नारायणाची कृपाही आपल्यावरती होईल. आपल्या राशीनुसार जर आपण दान केलं तर त्याचं अनन्यसाधारण पुण्यही आपल्याला मिळत असतं. आपल्याला आपली रास माहीत असते आणि ज्यावेळेस आपण राशीनुसार दान करतो त्यावेळेस आपले ग्रह जर कुठे कमजोर झालेले असतात आपल्या कुंडलीमध्ये तर ते कमजोर झालेले ग्रह मजबूत होतात. त्याचबरोबर भगवान सूर्यदेवही प्रसन्न होतात. भगवान सूर्यदेव आपल्याला काय प्रदान करत असतात तर सत्ता, वर्चस्व, पैसा, सुख, संपत्ती हे भगवान सूर्यदेव आपल्याला प्रदान करत असतात. त्यामुळे भगवान सूर्यदेवांना आपल्या कुंडलीमध्ये उच्च स्थानावरती ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे याच आजच्या व्हिडिओत आपण बघूया की आपल्या राशीनुसार अशा कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपण जर दान केल्या तर त्याचं अगणित पुण्य आपल्याला मिळेल आणि आपल्याला आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह, बाकीचे जे काही ग्रह आहेत तर ते देखील आपल्याला मजबूत करता येतील. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मकर संक्रांत ही यंदा चौदा जानेवारीला असणार आहे. यावेळेस मकर संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे या वर्षी आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. चुकूनही या दिवशी महिलांनी किंवा पुरुषांनी पिवळ्या रंगाचे जे वस्त्र आहे तर ते परिधान करू नका. पिवळ्या रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाचे तुमच्याकडे कुर्ता असतात, त्याचबरोबर पिवळ्या रंगाचे जे काही कपडे असेल तर ते चुकूनही या दिवशी परिधान केले जात नाही. त्यामुळे मकर संक्रांतीला संपूर्णपणे पिवळा रंग हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. आता आपण बघूया की आपल्या राशीनुसार आपण कोणकोणत्या वस्तू दान केल्या पाहिजेत. आपण संपूर्ण राशींचं बघणार आहोत की आपल्याला प्रत्येक राशीला कोणकोणत्या वस्तू ह्या वेगवेगळ्या प्रकारे दान करायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली जी रास आहे तर ती म्हणजे मेष रास. या राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे या राशीच्या इच्छापूर्तीसाठी लोकांनी तीळ आणि मच्छरदाणीचे दान करावे.
त्यानंतर पुढची जी रास आहे तर ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. ह्या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे व तिळाचे दान करावे. त्याचबरोबर पुढची जी रास आहे तर ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी हा बुध आहे. बुध असणाऱ्या मिथुन राशीने या दिवशी हिरवे कापड, तीळ, मच्छरदाणीचे दान करावे. हिरवे कापड तुम्ही विकत घेऊन सुद्धा दान करू शकतात. त्याचबरोबर तीळ हे जे आहे तर ते तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे. तुम्ही कितीही दान करू शकता, पण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला दान करायच्या आहेत. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी साबुदाणा आणि लोकरीचे वस्त्र दान करावे. साबुदाणा हा तुम्ही कितीही दान करू शकतात, एक किलो, दोन किलो, अर्धा किलो, तुम्हाला जमेल तितक्या पद्धतीमध्ये तुम्ही साबुदाणा दान करू शकतात. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे सिंह रास. या राशीचा स्वामी सूर्य आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी माणिक, गहू, लाल कापड, लाल फूल, गूळ, सोने, तांबे, चंदन दान करावे. सिंह राशीच्या व्यक्तीने यातील कोणतीही एक वस्तू तुम्ही दान करू शकता किंवा शक्य असेल तुम्हाला सर्व वस्तू तुम्ही दान करू शकता, काहीच अडचण नाही. तुम्ही कितीही यथाशक्ती तुमच्या पद्धतीने तुम्ही ह्या वस्तू दान करू शकता. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. स्वामी बुध असणाऱ्या या राशीने उडीद आणि तिळाचे दान करावे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी तेल देखील दान करू शकता. तेल कोणतंही दान करा तुम्ही. तुम्ही या दिवशी तिळाचं तेल दान करा किंवा तुम्ही जे भाजीसाठी तेल वापरता, सोयाबीन तेल, सूर्यफूल तेल, हे तेल तुम्ही दान करू शकता, काहीच अडचण नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही उडीद देखील दान करू शकता. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे तूळ रास. या राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी तेल, रुई, वस्त्र, तांदूळ दान करावेत. तेल जे आहे तर ते तुम्ही कोणतंही दान करू शकता. तांदूळही तुम्ही कितीही तुमच्या यथाशक्ती दान करू शकता, काहीच अडचण नाही. वस्त्र कोणतंही दान करू शकता, कितीही दान करू शकता. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी हा मंगळ आहे. यांनी गरिबांना तांदूळ, खिचडी, धान्य दान करावे. आता ह्या ज्या सर्व वस्तू आहेत तर त्या आपल्याला गोर गरिबांना, गरजू व्यक्तींना दान करायच्या आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण ज्यांना गरज असते त्यांना ज्या वेळेस आपण ह्या वस्तू दान करतो त्यावेळेस त्या गोष्टीला दान म्हटलं जातं. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ज्यांना गरज नाही आणि त्यांनाच तुम्ही या वस्तू जर दिल्या तर त्या गोष्टीचा कोणताही फायदा होत नाही. त्यामुळे ज्यांना गरज आहे, जे गरजू लोक आहेत त्यांनाच या वस्तू दान करा. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे धनुरास.
धनु या राशीचा स्वामी गुरु आहे. या राशीच्या लोकांनी तीळ आणि हरभऱ्याची डाळ दान केल्यास विशेष लाभ प्राप्त होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तिळाचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं दान करावं. कोणताही तीळ असेल, काळे तीळ असेल, पांढरे तीळ असेल ते तुम्ही दान करू शकता. हरभऱ्याची डाळ म्हणजे जी चणाची डाळ असते तर त्याला आपण हरभऱ्याची डाळ म्हणत असतो, त्याचं आपल्याला दान करायचं आहे. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीचा स्वामी शनी आहे. या राशीच्या लोकांनी तीळ, तीळ, काळी गाय, काळे वस्त्र याचे दान करावे. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी देखील शनी आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी तीळ, साबण, वस्त्र, कंगवा आणि अन्नदान करावे. तुमच्या यथाशक्ती तुम्ही ह्या सर्व वस्तू दान करू शकता. तुम्हाला कितीही दान तुम्ही करू शकता. अन्नदान करा, कंगवा दान करा, वस्त्र दान करा, साबण दान करा, तीळ दान करा, या सर्व गोष्टी तुम्ही दान करू शकता. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीचा स्वामी हा गुरु आहे. या राशीच्या लोकांनी मध, केशर, हळद, पिवळे वस्त्र याचे दान करावे. तुम्ही हे यथाशक्ती तुमच्या पद्धतीमध्ये ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला दान करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने संपूर्ण राशींचा आपण बघितलेलं आहे की कोणत्या राशीने कोणत्या वस्तू दान करायला पाहिजे. त्याचबरोबर आपण बघितलेलं आहे की ह्या वस्तू आपल्याला गरजू लोकांना, गरजवंतांनाच दान करायच्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला काहीच दान करणं शक्य नाही मी सांगितल्या पद्धतीने, तर तुम्ही तिळाचं दान करा. प्रत्येक राशीने तीळ जरी दान केले तरीही चालेल. नाही शक्य तीळही दान करणं तर तुम्ही गोरगरिबांना पैशांचं दान करा. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही या मकर संक्रांतीमध्ये काही वस्तूंचं जर दान केलं तर त्याचे खूप खूप चांगले फायदे हे आपल्याला होतात. आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह मजबूत होतो आणि जीवनातील सर्व त्रास हे आपले संपून जात असतात. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.